नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्र मंदिर लोकार्पण सोहळा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त हेरले इथल्या श्रीराम मंदिरामध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. महाआरतीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या एकमेव पुरातन श्रीराम मंदिरामध्ये अयोध्येत होत असलेल्या श्री प्रभू रामचंद्र मंदिर लोकार्पण आणि श्री मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दिवसभर विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये सकाळी प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर पूजाविधी संपन्न झाला. त्यानंतर सुश्राव्य गीत रामायणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये अनेक राम भक्तांनी श्री प्रभू रामचंद्र यांच्या जीवनावरील भजन आणि गीतं सादर केली. यावेळी राम भक्त मंत्रमुग्ध होऊन गेले होते. अयोध्येतील श्री प्रभू रामचंद्र मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळेस श्रीराम जय राम जय जय रामचा घोष करण्यात आला. त्यानंतर दीपोत्सव, महाआरती करण्यात आली. सर्वात शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. दिनांक एकवीस रोजी मंदिराची स्वच्छता, रंगरंगोटी आणि सुशोभीकरण करण्यात आले होते. उपस्थित भाविकांच्यासाठी अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्र मंदिर लोकार्पण सोहळा लाईव्ह चित्रफीत व्यवस्थाही करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे नियोजन अनिल कुलकर्णी, रवींद्र कुलकर्णी, निळकंठ कुलकर्णी आणि तुषार कुलकर्णी यांच्यासह राम भक्तांनी केले होते.
जात दुःखे भरता, दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा.
त्या रात्री अयोध्येतील कुठल्याही घरी अग्नी प्रज्वलित झाला नाही, दिवे लागले नाहीत, अन्न शिजले नाही. उदक नाहीसं झालेल्या समुद्रासारखी ती रघुनगरी भकास झाली. श्रीरामांनी सीमेबाहेर गेल्यावर अयोध्येच्या दिशेला मुख करून तिला अभिवादन केलं आणि तेथपर्यंत आलेल्या नागरिकांना निरोप दिला. रथ मार्ग आक्रमू लागला. श्रीराम गंगातीरी शिवंगेपुरास आले. निषाधाधिपती गुहानं श्रीरामांचं दर्शन घेतलं आणि अत्यंत भक्तीनं त्यांचं आदरातिथ्य केलं. ती रात्र सर्वांनी एका इंगुदी वृक्षाखाली काढली. दिवस उजाडल्यावर गुहानं नौका सिद्ध केली. श्रीरामांनी सुमंताला अयोध्येला परत जाण्याची आज्ञा केली. आपण सीता लक्ष्मणासह नौकेमध्ये चढले. नावाडी नौका वल्हवू लागले, लाटावर लाटा आदळू लागल्या आणि नौका वल्हवता वल्हवता गुहासह त्याचे नावाडी गाऊ लागले, म्हणू लाग.
हैं. पाप धुल गए मोरे, राम जी पुनः पधारे हैं. मंथरा का पूरा हो गया फेरा, अयोध्या की गोद भराई है. मंथरा का पूरा हो गया फेरा, अयोध्या की गोद भराई है. ती कैकेयीला म्हणते की भरत भी आज तुझे माता कह के पुकारेगा, भरत भी तुझे आज माता कह के पुकारेगा, शत्रुघ्न भी तुझसे धागा फिर से जोड़ेगा, शत्रुघ्न भी फिर से तुझसे धागा फिर से जोड़ेगा, लक्ष्मण भी शायद, लक्ष्मण भी शायद सब कुछ भूल, सब कुछ भूल गया है, पाप धुल गए मोरे, राम जी पुनः पधारे हैं. आता ती ऐकते सीता, ती तुझी फक्त बहू नाही आहे, बहू नहीं माता सीता, बहू नहीं माता सीता महारानी भरतवर्ष की, बहू नहीं माता सीता महारानी भरतवर्ष की, साथ अपने हनुमान जी, साथ आए हनुमान जी, साया परछाई प्रभु की. मैंने भी कटुता छोड़कर, मैंने भी कटुता छोड़कर अमृत कलश चुना है, पाप धुल गए मोरे, राम जी पुनः पधारे हैं. मन मंथरा मती कैकई, मन मंथरा मती कैकई, तोड़ दी नफरत की बेड़िया, मन मंथरा मती कैकई, तोड़ दी नफरत की बेड़िया, सूर्योदय आज हर दिशा से, सूर्योदय आज हर दिशा से, अभ्युदय की सुर्खियां, मेरे मुकद्दर पर, मेरे मुकद्दर पर दस्तक खुद पुरुषोत्तम दे रहा है, पाप धुल गए मोरे, राम जी पुनः पधारे. धन्यवाद.